नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सोन्या चांदीच्या भावाची एक टॅली करणार आहोत वेगळ्या पद्धतीने. आपण रोज सोन्याचे आजचे भाव बघतो तर त्याचे फरक बघतो, तर कालचा भाव बघतो, तर 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट ह्या सगळ्या गोष्टी आपण चेक करतो. मात्र आज त्या महिलांसाठी, त्या भगिनींसाठी ज्यांना मागच्या 10 दिवसात काय घडलं, काय इतिहास आहे, सोनं कितीवरून किती आलं, ज्यांना 1 ग्राम तरी सोनं घ्यायचं असतं, मात्र सोन्याचे भाव कसे बदलत गेले, महाराष्ट्रामध्ये काय भाव चालू आहेत, हे सगळं मागच्या 10 दिवसाचा अभ्यास आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की सोन्याचे भाव उतरणार का चढणार, जेणेकरून तुम्हाला जे आहे फ्युचरमध्ये 2-3 दिवसात सोनं घ्यायसाठी जे आहे मदत होऊ शकेल. सुरुवात करू मित्रांनो 19 जून 2025 पासून. वजनी 1 ग्राम 24 कॅरेट सोनं होतं 10,108 रुपयाला, म्हणजेच हे तर मागच्या दिवसापेक्षा 17 रुपयाची वाढ होती. यानंतर मात्र 20 जूनला एक दिवसानंतर हेच 24 कॅरेट सोनं 10,048 रुपये 1 ग्राम झालं, म्हणजे कालपेक्षा 60 रुपयाची घट झाल्याची पाहायला भेटते. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं जून 21ला, जून 21 2025 म्हणजेच एक दिवसानंतर परत 27 रुपयानं सोनं चढून 10,075 रुपये झालं. आता यानंतर मात्र जून 22ला 10,075 कायम राहिलं. ठीक आहे, सुरुवात 19 पासून झाली 10,108 पासून, तर जून 22ला 10,075 पर्यंत गेलं, म्हणजे जवळपास सोनं कमीच होतं. यानंतर जून 23ला 10,069 रुपये म्हणजेच 6 रुपयाची घट पाहायला भेटते. मात्र जून 24ला 9,922 म्हणजेच 147 रुपयाची घट पाहायला भेटते. जून 25ला 9,895 म्हणजे 27 रुपयाची घट पाहायला भेटते. यानंतर जून 26ला जशाल तसं सोनं राहतं, म्हणजेच 9,895. यानंतर जून 27ला 9,802 रुपयावर सोनं येतं आणि 93 रुपयाची घट पाहायला भेटते. तर जून 28ला 9,742 रुपये म्हणजे 60 रुपयाची घट पाहायला भेटते. जर भगिनींनी आणि बंधूंनो तुम्ही पाहिलं असेल तर 10,108 वरून 9,742, जवळपास 10 दिवसात 300 रुपयांनी सोनं उतरलं आहे. याचाच अर्थ पॉझिटिव्ह आहे, काही दिवस थांबायचं का नाही हे तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणजे 10 दिवसात जवळपास 300 रुपयाच्या घरात सोनं उतरलं, 24 कॅरेट 1 ग्राम. आता 22 कॅरेट 1 ग्राम बघू. जून 19ला 9,265 रुपये होतं, जून 20ला 9,210 झालं, म्हणजे 55 रुपयाची घट पडली. यानंतर मात्र जून 21ला 9,235 रुपये झालं, म्हणजे इथे वाढ झाली 25 रुपयाची.
जून 22ला परत तसंच सेम राहिलं 9235. जून 23ला 9230 म्हणजेच 5 रुपयांनी उतरलं. जून 24ला 9095 रुपये म्हणजेच 135 रुपयाची घट पाहायला भेटते. जून 25ला 9070 रुपये म्हणजे परत 25 रुपयाची घट पाहायला भेटते. जून 26ला पुन्हा सोनं जैसे थे 9070 रुपये. जून 27ला 8985 म्हणजेच 85 रुपयाची घट पाहायला भेटते मागच्या दिवसापेक्षा. जून 28ला 8930 रुपये म्हणजेच 55 रुपयाची घट पाहायला भेटते. आता सुरुवात जर केली आपण तर 9265नं 19 जूननं सोनं घेतलं होतं, बरोबर आहे, 9265. मात्र जून 28 कालचा भाव काय होता? 8930. याचाच अर्थ 300 रुपयांनी सोनं इथं सुद्धा स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. हाच फरक असतो मित्रांनो. लास्ट जे आहे 10 दिवसात सोनं इतकं उतरलं, म्हणून आपल्याला रोज सोन्याचे भाव बघणं फार अनिवार्य असतं, कारण ह्या फरकानेच जे आहे सोनं चढतं किंवा उतरतं. चांदीचंही अशाच पद्धतीनं सगळं काही होतं. तर मित्रांनो, चांदीच्या भावात पण तफावत झाली, चांदीचे भाव पण बदलले. सुरुवात करूया आपण 20 जूनपासून. 20 जूनला 10 ग्राम चांदीचा भाव होता 1120, तर 1 किलो चांदीचा भाव होता 1,12,000. बघा मित्रांनो, 1 लाख तब्बल 12,000. तर 21 जूनला एक दिवसानंतर चांदीचा भाव होता 10 ग्रामला 1100, म्हणजेच 20 रुपयांनी कमी झाला. तर मात्र 1 किलो मागं 2000 रुपयाची घट पाहायला भेटते आणि जाग्यावरच 1,12,000चा 1 किलोचा भाव 1,10,000वर गेला. ठीक आहे. 22 जूनला 1100च भाव होता 10 ग्रामचा, 1 किलोचा मात्र 1,10,000च होता. 23 जूनला हाच भाव सेम राहिला, 24 जूनला हाच भाव राहिला, म्हणजे 1 लाखाहून 1,12,000हून गेलेली चांदी जी आहे 25 जूनला मात्र 1,09,000वर येते. 1000 रुपये परत भाव कमी होतो 1 किलो मागं आणि 10 ग्राम मागं 1090, परत 10 रुपये कमी होतात. यानंतर 26 जूनला मात्र चांदीचा भाव 1080 रुपये झाला आणि मात्र इकडे सुद्धा 1 किलोमध्ये 1,08,000 झाला. 27 जूनला सेम भाव राहिला 1080 10 ग्रामचा आणि इकडे 1 किलोचा सुद्धा 1,08,000 सेम राहिला. मात्र 28 जूनला आपल्याला पाहायला भेटतं की 1079 भाव झाला 10 ग्रामचा आणि इकडे 1 किलोचा 1,07,900. 29 जून तसा उजाडला, चांदीचा भाव झाला 1078 रुपये आणि इकडे झाला 1,07,800, 100 न उतरला. तर हे आपल्याला चांदी आणि सोन्याचे भाव सांगितले. बघा, 20 जूनला चांदी जी 1,12,000वर गेली ती डायरेक्ट 4200च्या फरकानं येणाऱ्या 9 दिवसातच जवळपास उतरली, 1,07,800वर गेली. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.